मराठा आंदोलक मुंबईत आले आणि त्यांनी मुंबई जिवंत केली अशी भावना अनेक मुंबईकरांची आहे. मराठा आंदोलक 4 दिवस मुंबईमध्ये होते आणि त्यावेळेस मुंबईमध्ये अक्षरशः ते आनंदाने वावरत होते. कोण CST वर झोका खेळत होतं, कोण त्याचबरोबर कबड्डी खेळत होतं, कुस्तीचे डाव मांडले जात होते. असे अनेक विविध खेळ त्यांनी खेळले. त्याचबरोबर ते आनंदाने ह्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यांच्याकडे बघून जे मुंबईकर आहेत त्यांनाही कुठेतरी एक संदेश भेटला की जीवनात कितीही काही दुःख असेल, काही संकट असेल तरी त्यांना आनंदाने सामोरे जायचे. मराठा आंदोलक एवढ्या लांबून गावावरून आलते, नाही नाही त्या परिस्थितीमध्ये राहिले. पहिल्या दिवशी त्यांचे जेवणाचेही हाल झाले, तरीही ते वाटेल त्या परिस्थितीमध्ये तिथून आनंदाने कसं जगायचं, आनंदाने कसं मार्ग काढायचा असा संदेश देऊन गेले मुंबईकरांना. असंच मुंबईकर आज आपल्या भावना व्यक्त करत आहे सोशल मीडियावर. अनेकांचं म्हणणं आहे की ही लोक गावी गेली तर आता आम्हाला करमत नाही, यांच्यामुळे मुंबईला एक गाव पण आलं होतं. आंदोलकांपैकी बरेच जण असे होते ज्यांनी पहिल्यांदाच आपल्या आयुष्यात मुंबई पाहिली, मुंबईचं जे वैभव आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे ते पाहिलं आणि मुंबई ते खऱ्या अर्थाने मौज मजा करून त्यांनी आपल्या जीवाचीही मुंबई केली. काय वाटते तुम्हाला? मराठा आंदोलक 4 दिवस मुंबईत होते, परंतु ते सर्व मुंबईकरांना आनंदाने जगण्याचा एक संदेश देऊन गेले की नाही गेले? कमेंट करा.